मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे तीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा विषय काय ते. आजचा विषय मित्रांनो, जगप्रसिद्ध अटदरेट ह्या चिन्हाचा अर्थ आहे हत्तीची सोंड. जगप्रसिद्ध अटदरेट हे चिन्ह, याचा अर्थ आहे हत्तीची सोंड. कसे ते बघूया. जगात निरनिराळ्या भाषा बोलणारे लोक या चिन्हाला वेगवेगळ्या अर्थाने संबोधतात. आर्मेनियामध्ये याला कुत्र्याचे पिल्लू म्हणतात. बापरे, ॲट the rate या चिन्हाला. चीनमध्ये याला इंग्लिशमधील वर्तुळाकार ए असे अक्षर असे म्हणतात. तैवानमध्ये चीनी भाषा बोलली जाते, त्या भाषेत त्याला छोटा उंदीर असे म्हणतात. <laughs> डेनिश बोलीत याला हत्तीची सोंड असे म्हटले जाते. युरोपात काही ठिकाणी याला किडा म्हणतात. मध्य आशियातील कझाकिस्तानमध्ये चंद्राचा कान असे म्हणतात. चंद्राचा कान असे म्हणतात. जर्मनीमध्ये याला स्पायडर मंकी असे म्हणतात. बापरे, म्हणजे असे माकड म्हणजे असे माकड जे कोळ्याच्या जाळ्यासारखे जाळ्यासारखे चिकटते. युनानी लोक या चिन्हाला छोटे बदक असे म्हणतात. छोटे बदक असे म्हणतात. ॲट the rate या चिन्हाची सुरुवात कशी झाली ते पाहूया आणि याचा इतिहास नक्कीच रंजक असा आहे. कीथ ह्युस्टन याच्या ब्लॉक शेडी कॅरेक्टर्स या जगप्रसिद्ध पुस्तकात त्यांनी गोष्ट सांगितलेली आहे. ईमेलच्या पत्त्यासाठी सर्वात पहिल्यांदा या ॲट the rate चिन्हाचा उपयोग एकोणीसशे एकाहत्तरमध्ये करण्यात आला. एकोणतीस वर्षाच्या कॉम्प्युटर इंजिनियरने टॉम लीसन यांनी सर्वात पहिल्यांदा ईमेल पाठवण्यासाठी या प्रतीकाचा वापर केला. आज संपूर्ण जग हे प्रतीक वापरत आहे. तेव्हा इंटरनेट नव्हते, ईमेलचा वापर अधिक नव्हता. या चिन्हाचा वापर किमान किंमत सांगण्यासाठी होत असे, ज्याचा अर्थ ॲट the rate of या किमतीत असा होतो. ॲट the rate of या किमतीत असा होतो. किंमत म्हणून या चिन्हाचा वापर पंधराशे छत्तीसमध्ये झाला अशी नोंद आढळते, जेव्हा इटलीतील फ्लोरिसच्या फ्लोरे फ्लोरेन्स या शहरातील एका व्यावसायिकाने वाईनचा रेट सांगण्यासाठी या चिन्हाचा वापर केला. इंग्लिश भाषेतील या चिन्हाचे मूळ स्पॅनिश आणि पोर्तुगाल भाषेत मिळते.
दोन्ही बोलीत याचा अर्थ वजन तोलणे असा होतो. ज्या डब्यात किंवा भांड्यात वजन केले जाते त्याच्याशी संबंधित हे चिन्ह वापरले गेलेले आढळले आढळते. कीथ ह्युस्टन यांच्या ब्लॉक शेडिंग कॅरेक्टर्स या प्रसिद्ध पुस्तकात त्यांची त्याची गोष्ट सांगितलेली आहे. ईमेलच्या पत्त्यासाठी सर्वात पहिल्यांदा या ॲट the rate चिन्हाचा उपयोग एकोणीसशे एकाहत्तरमध्ये करण्यात आला. एकोणतीस वर्षाच्या कॉम्प्युटर कॉम्प्युटर इंजिनियरने टॉम लिन्सन यांनी सर्वात पहिल्यांदा ईमेल पाठवण्यासाठी या प्रतीकाचा वापर केला होता. अशा प्रकारे मित्रांनो, जगप्रसिद्ध ॲट the rate या चिन्हाची रंजक माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता आणखीन एक मुद्दा बघूया, काय ते बघूया. प्रामाणिकपणाने वागण्याचे फायदे काय ते बघूया. नियम तोडण्याचे प्रसंग. वरिष्ठांबरोबर तुमच्या काही समस्या निर्माण झाल्या असतील किंवा रस्त्यावरून जाताना सिग्नल तोडण्याची घटना असो, अशा परिस्थितीत नेहमी खरे बोला. खोटे बोलून स्वतःचे समर्थन करत राहण्यामुळे तुमचा वेगळा चेहरा समोर येतो आणि तुम्ही आणखी अडचणीत येता. पुढे बघूया मित्रांनो, रजा हवी आहे. जेव्हा तुम्हाला ऑफिसमधून किंवा कामाच्या ठिकाणी रजा हवी असेल तर त्यासाठीचे योग्य कारण सांगा. आजारी असल्याचे किंवा बरे वाटत नसल्याचे सांगितल्यानंतर मॉलमध्ये गेल्याची किंवा पार्टीला गेल्याची स्वतःची छायाचित्रे फेसबुकवर टाकू नका. <laughs> आर्थिक समस्या. उगाच पोकळ बडेजाव मारायला जाऊ नका. समजा तुमच्या मित्राने कॉन्ट्रीब्युशन काढून हॉटेलमध्ये मोठी पार्टी करायचे ठरवले असेल आणि तुम्हाला एवढे मोठे कॉन्ट्रीब्युशन देणे शक्य नसेल तर शांत राहा. उगाच ऋण काढून सण साजरा करण्यासाठी करण्याची काहीही गरज नसते. त्यांना खरे कारण सांगा, कदाचित त्यांच्याकडून आश्चर्यकारक प्रतिक्रिया येऊ शकेल. पुढे बघूया मित्रांनो, उशीर होणे. ऑफिसमध्ये पोचायला, मीटिंगला किंवा घरी परत जायला उशीर झाला तर खरे कारण सांगा. पुन्हा कुणालाही फोनवरून पाच मिनिटात पोहोचतो असे सांगत जाऊ नका. खरे तर तुम्ही कुठे आहात आणि पोचायला किती वेळ लागणार हे सांगा. सांगितलेली वेळ पाळणे अतिशय महत्त्वाचे असते. त्यावरून तुमची प्रतिमा ठरत असते. वेळ दिल्यानंतर कुणालाही ताटकळत ठेवू नका. पाच मिनिटात येतो म्हटल्यास समोरची व्यक्ती दर पाच मिनिटांनी फोन करू लागते. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला नीट आणि खरी माहिती द्या. अशा प्रकारे मित्रांनो, प्रामाणिकपणे वागण्याचे फायदे असतात. आणि अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.